वंचित बहुजन युवा आघाडी नांदेडच्या वतीने रमाई आंबेडकर चौक सिडको येथे निदर्शने करण्यात आली. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड मैदान नाशिक येथे कार्यक्रमात राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषण दरम्यान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन युवा आघाडी नांदेडच्या वतीने माता रमाई आंबेडकर चौक सिडको येथे निदर्शने करण्यात आली. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला भारत देश हा ज्या संविधानाने चालतो, ज्या संविधानामुळे गिरीश महाजन मंत्री झाला, त्या संविधानाच्या निर्मात्याला विसरणे ही मोठी चूक असून यामुळे संपूर्ण आंबेडकरी समाजात रोष निर्माण झाला असून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून राजीनामा द्यावा, अन्यथा गिरीश महाजन यांना आंबेडकरी युवकांच्या रोषाला सामोरे जावे लागले, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन युवा आघाडीचे राज्य सदस्य अक्षय बनसोडे यांनी यावेळी केली. यावेळी महानगर अध्यक्ष गोपालसिंग टाक यांनी जिल्हा महासचिव ॲडव्होकेट वैभव लष्करे, राज बुद्धे, शुद्धोधन कापसीकर, सोनू मगरे, बंटी कोकरे, संदीप बे बेडजे, सम्राट आढाव, कश्यप पवळे, आकाश चव्हाण, आकाश सूर्यवंशी, पंकज हाटकर, गौतम राक्षसे, यशवंत गोनाळकर, सुरेश गजभारे, नामदेव पांचाळ, यशवंत ढगे, रोहन राक्षसे, अतुल मांजरमकर, राजकिरण लोहबंदे, प्रकाश कांबळे, नितीन मांजरमकर आदित्य उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
त्यांनी जो नीचपणाचा कळस दाखवलेला आहे, सुरुवातीला बाबासाहेबांच्या अनुलेखानं त्यांनी भाषण केलं आणि त्यानंतर स्पष्टीकरण देताना ते ज्या पद्धतीनं म्हणतात की आम्ही गाव जेवण देऊ देतो, आम्ही निळं टी शर्ट घालतो आणि आम्ही अमुक करतो, आम्ही तमुक करतो, हे जे बेगडी प्रेम आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे आणि गिरीश महाजनांनी माफी मागून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. या मागण्या घेऊन वंचित बहुजन युवा आघाडी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आज आंदोलन झालं आणि या आंदोलनातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात इशारा दिलेला आहे की गिरीश महाजन जर येणाऱ्या काळात राजीनामा देत नसतील तर ह्या सर्व गोष्टीचे पडसाद गिरीश महाजनासकट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा भोगावे लागणार आहेत. येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळ आणि युवक संपूर्ण ताकदीनं त्यांचा प्रत्येक ठिकाणी प्रखर पद्धतीनं विरोध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भारत निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये फक्त महात्मा गांधी यांचीच प्रतिमा लावण्यात येते आणि जाणूनबुजून डावलण्यात येते, याचं काय?
हा संघाचा जुना डाव आहे. वारंवार बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून संविधानाला डॅमेज करण्याचं पाप भाजप सरकारद्वारे होत आहे, होत राहिलेलं आहे आणि कुठेतरी त्याचाच एक पायंडा म्हणून की काय बाबासाहेबाला डावलण्याचं काम हे संघी विचाराचं सरकार करत आहे. आणि येणाऱ्या काळात या सर्व गोष्टी आम्ही जनतेसमोर मांडू आणि भाजपचा आणि संघाचा सुपडा साफ या देशातून केल्याशिवाय आंबेडकरवादी शक्ती राहणार नाही.
कुंभमेळ्याच्या नाशिकच्या धर्तीवर गिरीश महाजन यांनी बाबासाहेबांचा उल्लेख जाणून बुजून टाळला, मात्र आंबेडकर चळवळीचे तिथे कार्यकर्ते असताना सुद्धा एका भीमाच्या वाघिणीने दर्शनाताई आणि महादेव यांनी आवाज तिथं बुलंद केला. काय वाटते आपल्याला?
आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते तिथं होते नाही होते याच्याबद्दल मला माहिती नाही, परंतु माधवीताई आणि सौपुरेताई या दोन वाघिणींनी ज्या ताकदीनं काळीज दाखवलेला आहे त्यांनी नक्कीच एक नवीन आदर्श, नवा संघर्ष आणि नवी प्रेरणा या भारतामध्ये त्यांनी रुजवलेली आहे. असंख्य आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना त्यांचा अभिमान आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही त्यांना नांदेडमध्ये बोलून त्यांचा प्रचंड असा गौरव सुद्धा युवक आघाडीच्या वतीने आम्ही करणार आहोत.
श्रद्धेय ॲडव्होकेट लोकनेते बाळासाहेब आंबेडकर यांनी.
बाबासाहेब आंबेडकर हे एकाच समाजाचे नेते नसून अनेक समाजाचे नेते आहेत, तर इथं कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालाय असं आपल्याला वाटतंय का?
निश्चितपणे मी तर म्हणेल एका समाजाचे नाही, हे संपूर्ण देशाचे नेते आहेत. देशाचा पाया बाबासाहेबांनी रचलेला आहे. संपूर्ण जगात ज्या ज्या शोषितांच्या चळवळी झालेल्या आहेत त्यांचा आदर्श बाबासाहेब आहेत आणि बाबासाहेबांना मुद्दामून हे संघी ब्राह्मणी विचाराचं जे सरकार आहे त्यांनी फक्त जाती अहंकारातून नाकारण्याचं पाप केलेलं आहे आणि त्यांना आम्ही ठेचल्याशिवाय राहणार नाही.
काल जे घटना नाशिकमध्ये घडली तर तिथल्या एका वाघिणीने जे विरोध दर्शवला त्यांना आपला जाहीर पाठिंबा असणार आहे का?
पूर्णपणे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष तिथं पोहोचलेले आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी फोनद्वारे त्यांना संपर्क केलेला आहे. मला वाटते दोन वाजता पत्रकार परिषद आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा ते पक्षाच्या वतीनं पक्षा पक्षाच्या पत्रकार परिषदेत ते सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण ताकदीनं राष्ट्रीय नेतृत्वापासून ते तळागाळातील कार्यकर्ता या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या दोघींनाही पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही ह्याची सुद्धा आम्ही आमच्या वतीनं.